कहाणी अन्नपूर्णीची काशीनगरीत धनंजय नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता त्याच्या बायकोचे नाव होते सुलक्षणा त्यांच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य होते एक दिवस बायको बोलल्यामुळे धनंजयला वाईट वाटले व त्याने शंकराची तपश्चर्या करावयास सुरुवात केली तीन दिवस झाल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले त्याचा त्याला त्याचा अर्थ कळला नाही म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली तेव्हा रात्री शंकराने त्याला दृष्टांत दिला मुला तू पूर्व दिशेला जा तुझे मनोरथ पूर्ण होतील दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो एका सरोवराजवळ पोचला तेथे हजारो सुंदर सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या त्याने त्यांना पाहून विचारले हे तुम्ही कसले व्रत करीत आहात अप्सरा म्हणाल्या आम्ही अन्नपूर्णीचे व्रत करीत आहोत हे व्रत कोणीही करू शकतो एकवीस दिवसासाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा एकवीस दिवस उपवास करावा ते जमणार नसेल तर एक दिवस तरी उपवास करावा हे सुद्धा जमणार नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद बक्षण करावा उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे दिवा तेवट ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्ष ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये चुकीचे अन्न ग्रहण झाल्यास परत दुसऱ्या दिवशी उपवास करावा व्रत करावा याच्या दिवशी रागावू नये खोटे बोलू नये हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी येते लोळ्याला पाय येतात निर्धन व्यक्तीला धन मिळते अपुत्री काल पुत्र लाभ होतो जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्याप्राप्त होते जी जी इच्छा धरून व्रत केले असेल ती ती इच्छा पूर्ण होते ब्राह्मण म्हणाला बाई मला खायला अन्न नाही लिहायला वस्त्र नाही विद्येचे नाव नाही मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे आपण मला व्रताचे सूत द्याल का अप्सरा म्हणाल्या देवो पण तू त्याचा अपमान करता कामा नये त्याची हेळसांड करता कामा नये ब्राह्मणाने ते मान्य केले मग अप्सरा म्हणाल्या हे घे ते पवित्र सूत धनंजयाने व्रत केले ते पूर्ण झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोनेची शिडी वर आली धनंजय शिडीवरून वरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसली होती आणि श्रीशंकर हात जोडून याचक वृत्तीने तिच्यासमोर उभे होते किन्नरी देवीवर छत्र चामरे ढाळीत होत्या यक्ष स्त्रिया सशास्त्र पहारा करीत होत्या ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या धनंजयाने पुढे होऊन अन्नपूर्णा मातेचे चरण धरले देवी हसून म्हणाली वस्सा धनंजया तू माझे व्रत केले आहेस मी तुझ्यावर प्रसन्न आहे तू सुखी होशील सारे जग तुझी वाहवा करेल तुला काही कमी पडणार नाही देवीनं आपला वरदहस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला त्याबरोबर विद्यादेवी धनंजयाच्या जीवेवर नाचू लागले त्याला अत्यानंद झाला त्यामुळे त्याला मुर्जा आली शुद्धीवर आल्यावर आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले तो घरी गेला व त्याने सर्व हकीकत बायकोला सांगितले मातेच्या आशीर्वादाने संपत्ती भरभरून त्याच्या घरी येऊ लागले त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले मानसन्मान वाढला नातेवाईक मान, नाते मान देऊ लागले पुढे मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले तो वेगळे घर बांधून राहू लागला मित्रमैत्रिणीनं व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा एके दिवशी त्याची प्रथम पत्नी सुलक्षणा त्याला म्हणाले महाराज माझे आपल्यापाशी एकच मागणे आहे आपणाला हे सुख व वैभव अन्नपूर्णीच्या प्रसादाने मिळाले आहे तरी आपण तिचे व्रत सोडू नये तिचे बोलणे धनंजयाला पटले तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला त्याच्या दुसऱ्या बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती एक दोन असे करता करता अठरा दिवस होऊन गेल्यावर तिला ही गोष्ट समजली ती रागाने लाल झाली व तिने धनंजयाला धरून घरी आणले व्रताचे अजून तीन दिवस बाकी होते या बायकोने तो झोपला असा व्रताचा दोरा तोडून जाळून टाकला अजून व्रताचे तीन दिवस बाकी होते झाले देवी अन्नपूर्णेचा कोप झाला धनंजयाचे घर सामान सुमानासकट जळून गेले सुलक्षणाला समजले की देवीच्या कोपामुळे हे झाले आहे तिने धनंजयाला आपल्या घरी बोलाविले सवत मात्र माहेरी निघून गेली सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजयाने परत देवी अन्नपूर्णेचे व्रत सरोवराच्या काठी पूर्ण केले सरोवरातून परत शिडीवर आली, हा शिडीवरून खाली गेला देवीचे दूत त्याला मारावयास धावून आले मात्र अन्नपूर्णा देवीने त्यांना थांबवले व सांगितले की तो ब्राह्मण आहे अवध्य आहे त्याने माझे व्रत केले आहे नंतर देवी धनंजयाला म्हणाले मला सर्व माहीत आहे त्याला एक सोनेची तिचीच मूर्ती देऊन सांगितली की रोज हिची पूजा करीत जा तू परत सुखी होशील तुला माझा आशीर्वाद आहे तुझी पहिली पत्नी सुलक्षणा हिने माझी मनोभावे सेवा केली आहे व्रत केले आहे तिला सर्व गुण संपन्न असा पुत्र होईल प्रसन्न अंतकरणाने धनंजय घरी परतला तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेची पूजा करू लागला पुढे काही महिन्यांनी सुलक्षणेला मुलगा झाला सारे गावकरी आश्चर्यचकित झाले धनंजय त्याला म्हणाला बाबानो मी अन्नपूर्णा मातेचे व्रत केले त्याने देवी प्रसन्न झाली तिच्या आशीर्वादाने मला आजचे वैभव मान सन्मान आणि पुत्र लाभ झाला ते ऐकून त्या गावातील श्रीमंत शेठजीने देवीचे व्रत केले त्यालाही देवीच्या कृपेने पुत्र लाभ झाला त्याने देवी अन्नपूर्णीचे मंदिर बांधले त्या मंदिरात देवीची स्थापना करून धनंजयाला त्या देवळात पुजारी म्हणून नेमले आता धनंजय सुलक्षणा व मुलासह तेथेच राहू लागला त्याला पुष्कळ धन दौलत मिळाली इकडे धनंजयाच्या दुसऱ्या बायकोच्या माहेरे दरोडा पडला सर्व घरदार चोरानी लुटून नेले अन्न अन्न दशेची हकीकत सुलक्षणीच्या कानावर पडली तिला तिने घरी आणून माखू घालून नवीन कपडे दिले आणि आपल्याजवळच ठेवून घेतले अन्न पूर्ण मातेच्या प्रसादाने धनंजय सुलक्षणा त्यांचा मुलगा यांना जसे धन दौलत सुख समाधान मिळाले तसेच तुम्हा आम्हा मिळो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण मित्रमैत्रिणीनो व्हिडिओ वीडियो, आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद